नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी हा घटक पाहणार आहोत. तर येणाऱ्या एक्झामसाठी आपल्याला शेकडेवारी हा घटक सोपा जावा या आधीच्या वर्षी एक्झाममध्ये विचारलेले सर्व महत्त्वाचे प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचा आपला टाइमपास असणार नाही. कमीत कमी वेळामध्ये या आधीच्या वर्षी विचारलेले एक्झाम्पल्स आपण पाहणार आहोत आणि ते सर्व प्रकार या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहेत. सुरुवात करूया. तर शेकडेवारी हा घटक आपल्याला येण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी पहा, संख्येचे टक्के काढताना आपल्याला काय करायचे, कोणत्या संख्येने गुणायचे. समजा एखाद्या संख्येचे आपल्याला 100% काढायचे असतात, तर तेव्हा आपण काय करतो, 1/1ने गुणतो. 100% काढायचे म्हणजे काय, ती संख्या स्वतःच त्या ठिकाणी काय असते, 100% असते. ठीक आहे. आता 50% काढायचे तर आपण काय करतो, 1/2ने त्याला गुणतो. 25% काढायचे, 1/4ने आपण त्याला गुणतो. 12.1/2% म्हणजेच 12.5% काढायचे असतील तर 1/8ने आपण त्याला गुणतो. अशा प्रकारे या ठिकाणी ज्या काही व्हॅल्यूज दिलेल्या आहेत त्या तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, लिहून ठेवा, लक्षात ठेवा. ठीक आहे, येणाऱ्या एक्झाम्पल्समध्ये आपल्याला कामाला येणार आहेत. ठीक आहे, आता मी सर्वच काही या ठिकाणी वाचून दाखवत नाही, त्यामध्ये तुमचा आणि माझा दोघांचा वेळ जाणार आहे. ठीक आहे, आता आपण एक्झाम्पल्सला सुरुवात करूया. चला सुरुवात करू. महत्त्वाचे एक्झाम्पल्स आहेत, कमीत कमी वेळामध्ये आपण सॉल्व्ह करणार आहोत. 920चे 12.5% किती असा पहिला प्रश्न आहे. ठीक आहे, 920 लिहा. 920 चे म्हणजे काय असतो, गुणाकार. 12.5%, 12.5 म्हणजेच आता आपण व्हॅल्यू पाहिली होती, त्याची किती व्हॅल्यू होते तर पहा, थोडक्यात लक्षात ठेवा, 25% म्हणजे किती, 1/4. 25% म्हणजे किती, 1/4. तर 25च्या निम्म 12.5, म्हणून 12.5% म्हणजे किती, 1/8, 1/8. चला भागाकार करा, 8 1 8, 8 1 8, उरले 1, परत एकदा 8 1 8, उरले 4, 8 पंचे 40. या ठिकाणी उत्तर किती आलं, ऑप्शन सी 115 आपला आन्सर आलेला आहे. यानंतर पुढचं एक्झाम्पल पाहूया. प्रश्न दुसरा, प्रश्न आहे 1600चे 25% किती. 1600 लिहून घ्या. 1600 गुणिले 25% म्हणजे काय असतं, 1/4, 4 1 4, 4 चौक 16. उत्तर किती आलं आपलं, 400. ऑप्शन बी आपला आन्सर असणार आहे. चला पुढचं एक्झाम्पल पाहू. ठीक आहे, व्हिडिओच्या शेवटी जे काही महत्त्वाचे एक्झाम्पल्स आपल्याला यादीच्या वर्षी एक्झाममध्ये विचारलेले ते देखील आपण घेणार आहोत. सुरुवातीला आपण सोपे एक्झाम्पल्स घेतोय, परंतु आपल्याला सोप्या एक्झाम्पल्समध्ये सुद्धा जी प्रॅक्टिस आपण करणार आहोत ती पुढच्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला कामाला येणार आहे. प्रश्न तिसरा, 1200 पैकी 960 म्हणजे किती. लिहून घ्या, 1200 पैकी असं लिहायचं, मांडणी अशी करायची. ठीक आहे, या ठिकाणी पैकी असं समजून घ्या. 1200 समोर एक बाण करा, 960 तर 100 पैकी किती अशी मांडणी करायची, एकाखाली एक. ठीक आहे, या ठिकाणी मी फक्त लिहून दाखवतोय. आता काय करायचा, तिरकस गुणाकार करायचा. या ठिकाणी पहा, तिरकस गुणाकार कसा करायचा, 100 गुणिले 960. ठीक आहे, तिरकस गुणाकार केला, भागिले किती करायचं आपण, 1200 करायचं. ठीक आहे, शून्याला शून्य कटले, शून्याला शून्य कटले, 12 1 12, 12 8 96, 8 गुणिले 10 बरोबर उत्तर किती आलं आपलं? 80% आलेलं आहे. ऑप्शन सी आपला आन्सर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, एक्सचे 12.5% बरोबर 124 तर एक्स बरोबर किती? ठीक आहे, एक्सचे 12.5%. आता या ठिकाणी 12.5 म्हणजे काय? एक्सचे लिहून घ्या जशाच तसं आपण लिहितो. चे म्हणजे काय? गुणाकार. 12.5 म्हणजे किती? 12.5 म्हणजेच आपण 1/8 असं लिहितो. ठीक आहे, बरोबर किती? 124. एक्स बरोबर किती येईल? एक्स बरोबर 124 गुणिले 8 येणार आहे. 124 गुणिले 8 उत्तर किती येतं आपलं? 992 येतं. ऑप्शन बी आपला आन्सर असणार आहे. अशा प्रकारे आपण सॉल्व करायचं आहे. चला, महत्त्वाचा प्रश्न आहे. एक दूधवाला दुधामध्ये 80% भेसळ करतो. त्या दूधवाल्याकडून 80 लिटर दूध विकत घेतले तर त्यात किती लिटर दूध असेल, असा या ठिकाणी प्रश्न आहे. एक दूधवाला त्या दुधामध्ये 80% भेसळ करतो. समजा आपण त्या दूधवाल्याकडून 80 लिटर दूध विकत घेतलं तर त्यामध्ये फक्त दूध जे काही प्युअर दूध असणार आहे ते किती असणार आहे, असा हा प्रश्न आहे. पहा, 80% भेसळ करतो म्हणजे प्युअर दूध किती असणार आहे? 20%च असणार आहे. आपण किती घेतलं? एकूण किती घेतलं आपण? 80 लिटर एकूण घेतलेलं आहे. एकूण, ठीक आहे, एकूण आपण किती घेतलं? 80 लिटर घेतलेलं आहे. तर 80 लिटरचे आपल्याला 20% काढावे लागणार आहे, म्हणजे 80चे 20%. पहा, आता 80चे 20% काढायची सोपी पद्धत सांगतो. 80, ठीक आहे. आता याचे 10% कसे काढायचे? तर या ठिकाणी एक फक्त एक जी संख्या आहे, एक प्लेस आहे, ठीक आहे. पहिलं एकक काय आहे? 0, त्यानंतर एक पॉईंट द्या, उत्तर आलं 8. 8 म्हणजे काय? 10%. तर 20% काढण्यासाठी 8ची दुप्पट करा, 16, म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे? 16 लिटर. ठीक आहे. समजा 80 असेल, ठीक आहे, 80चे 10% कसे काढायचे? फक्त 0 नंतर एक या ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं, उत्तर काय आलं? 8. ठीक आहे. अशा प्रकारे आपण काय केलं, थोडक्यात आपण 80चे 10% काढले, उत्तर आलं 8, 8ची दुप्पट केली, 20% किती आले? 16. ठीक आहे, आपलं आन्सर आलं या ठिकाणी ऑप्शन ए 16. अशा प्रकारे कमीत कमी वेळामध्ये एक्झाममध्ये जर आपण उत्तरं काढली तर शिक्षक पात्रता परीक्षा असू द्या, TET असू द्या, कुठल्याही एक्झाममध्ये आपल्याला अगदी 20 ते 30 सेकंदात प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. ठीक आहे, TETच्या एक्झाममध्ये याआधीसुद्धा आपण पाहिलं होतं की एक प्रश्न सोडवायला आपल्याला 20 सेकंदसुद्धा भेटत नव्हते. तर त्यावेळेस ज्यांचा असा सराव आहे की जे 10 सेकंदात 5 सेकंदात अशा प्रकारचे गणित सॉल्व्ह करतात त्यांना भरपूर वेळ भेटला. ठीक आहे, लक्ष राहू द्या. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न सहावा, एका गावात 4000 पुरुष तर 3000 स्त्रिया आहेत. जर गावात 40% लोक निरक्षर असतील तर साक्षरांची संख्या किती, असा या ठिकाणी प्रश्न आहे. एका गावात 4000 पुरुष आणि 3000 स्त्रिया म्हणजे एकूण लोक किती झाले या ठिकाणी? एकूण लोक झालेले आहेत 7000. 7000 एकूण लोक झालेले आहेत. ठीक आहे. जर गावात 40% लोक निरक्षर असतील, जर गावात 40% लोक निरक्षर असतील तर साक्षरांची संख्या किती? बघा, 40% निरक्षर म्हणजे साक्षर किती असणार आहेत? 60%. उरलेले 60% साक्षर असणार आहेत. म्हणजे आपल्याला 7000चे 60% काढायचे आहेत. 7000चे 60% काढायचे आहेत. जर तुम्ही रेग्युलर पद्धतीने गेलात तर या ठिकाणी 7000 गुणिले 60 भागिले 100 अशा प्रकारे गुणाकार करण्यापेक्षा सरळ सरळ आपल्याला काय करायचं, 7000ची 60%. पहिल्यांदा काय करायचं, 7000चे 10% काढून घ्यायचे. पहा काय करायचं, एक शून्य सोडून द्यायचा. ठीक आहे, नंतर पॉईंट द्या. 10% किती आले या ठिकाणी? 700 आलेले आहेत. आता 700ची 6 पट करायची, 7 गुणिले 6 बरोबर 4200. 4200. आपला आन्सर किती आलं? 4200. अशा प्रकारे कमीत कमी वेळात तोंडी उत्तर काढायचं. ठीक आहे, जास्त गुणाकार करत बसायचं नाही, कुठलाही फॉर्म्युला लिहित बसायचं नाही. बघा 7000 होतं, 7000ला आपण या ठिकाणी एक दशांश चिन्ह दिलं, 700 आलं. 700 म्हणजे काय आहे? 10%. बघा 700 म्हणजे 10% असेल तर 60% करण्यासाठी आपल्याला त्याचं काय करावं लागेल, 6 पट करावं लागेल. 700 गुणिले 6 केलं आपण, आपलं उत्तर किती आलं? 4200 आलेलं आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सातवा महत्त्वाचा प्रश्न आहे. 200 रुपयांच्या वस्तूची किंमत 20% वाढवली, नंतर वाढलेली किंमत 20% घटवली तर शेवटी किंमत किती असेल, असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर पहा 200चे 20% वाढ केली, 200चे 20% वाढ. पहा पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 200चे 10% काढून घ्या, या ठिकाणी एक डॉट दिला. ठीक आहे, 20 आलं. बघा 20% म्हणजे काय, त्याची दुप्पट करा, 40 म्हणजे 200मध्ये 40 ॲड करा, बरोबर किती येईल? 240. पहा आता व्हॅल्यू किती झाली? 240. आता 240चे या गोष्टी सगळ्या तुम्ही तोंडी करायच्या आहेत. ठीक आहे, अशाच प्रकारे सवय लावून घ्या, तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला तुमचं गणित सॉल्व्ह होणार आहे. पहा 200 होतं, आता 200चं आपण तोंडी 10% काढून घेतलं, या ठिकाणी एक डॉट दिला, 10% किती झालं? 20. ठीक आहे, आपल्याला किती सांगितलं? 20% वाढवायला, त्यामुळे 200 अधिक 20 केलं, उत्तर किती आलं? 240. 240चे आता आपल्याला काय करायचं आहे? 20% घट करायचे. काय करायचे? 20% घट करायची आहे. घट म्हणजे वजा करायचा आहे. पहा 240, आता 240 ही संख्या तुम्ही लक्षात घ्या, तुमचं फोकस आता 240वर असलं पाहिजे. पहा 240 याचे 10% काढा, या ठिकाणी डॉट द्या, किती आलं? 24 आलं. 24, 24ची दुप्पट करा 48. आता 240 वजा आपल्याला काय करावं लागेल? 48, बरोबर उत्तर किती येणार आहे? 192 आपलं उत्तर येणार आहे. ऑप्शन बी आपला आन्सर असणार आहे.
यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. चला प्रश्न आठवा, एका फळबागेत 150 फळझाडांपैकी 12% झाडे आंब्याची आहेत, तर बागेत इतर फळझाडे किती? 12% कशाची आहेत? आंब्याची. इतर फळझाडे म्हणजे काय? आता पहा, 100मधून 12% वजा करा, 88%. म्हणजे इतर फळझाडे किती आहेत? 88%. कशाच्या? 150च्या 88%. 150च्या 88%. पहा, 150च्या म्हणजे काय गुणाकार? 88 भागिले 100. 88% कसं लिहायचं? वर 88 खाली 100 लिहायचं. ठीक आहे, शून्याला शून्य कट करू. या ठिकाणी 15 गुणिले 88 करा. 15 गुणिले 88 किती होतात? 13 20. ठीक आहे, यानंतर पहा भागिलेमध्ये काय आहे? 10. शून्याला शून्य कट झालं, उत्तर किती आलं? 132 आलेलं आहे. ऑप्शन बी आपला आन्सर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, अजयचा पगार सुरुवातीला 15% वाढवला, नंतर तो 20% कमी केला, तर पगारात एकूण शेकडा वाढ किंवा घट किती असणार आहे? पहा, समजा या ठिकाणी आता आपल्याला असा प्रश्न आला, सुरुवातीचा पगार, तर शक्यतो 100 घ्यायचं. ठीक आहे, 100 का घ्यायचं? 100चे 50% किती? 50. 100चे 10% किती? 10. 100चे 88% किती? 88. 100चे 8% किती? 8. अशा प्रकारे आपण तोंडी उत्तर काढू शकतो. त्यामुळे सुरुवातीचा पगार काय करायचा? एक्झाममध्ये प्रश्न आल्यावर 100 घ्यायचा. समजा अजयचा सुरुवातीचा पगार जो आहे तो 15% वाढवला, सुरुवातीचा पगार किती घेऊया? सुरुवातीचा पगार समजा आपण काय करूया, 100 घेऊया. ठीक आहे, नंतर काय केलं, 15% वाढवला, म्हणजे त्याच्यामध्ये किती ॲड करायचं? सरळ 15 ॲड करा, 115 झाला. नंतर तो 20% कमी केला. आता 20% कमी केला म्हणजे 115 आत्ता पगार आहे तो 20% कमी करायचा आहे. म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे मग अशी काय करायचं, तुम्ही लगेच याचे 10% काढून घ्यायचे. पहा, 115चे 10% काढायचे म्हणजे काय, 1 5 सोडून द्या, या ठिकाणी दशांश चिन्ह द्या. 11.5 म्हणजे काय झाले, 10% झाले. मग आपल्याला किती पाहिजे, 20%. ठीक आहे, मग 11.5 गुणिले 2 करा, उत्तर किती येईल, त्याची दुप्पट करा, 23. ठीक आहे, 23 म्हणजे किती झाले, 20%. ठीक आहे, कशाचे 20%, 115चे. परंतु आपल्याला काय करायचं आहे, 115 मधून आपल्याला 23 वजा करायचं आहे. आपलं उत्तर किती येईल, 115 वजा 23 बरोबर आपलं उत्तर किती येणार आहे, 92. पहा, आता 92 उत्तर नसणार आहे. आधीचा पगार किती होता, मूळ पगार 100 होता, आता किती झाला पगार, आता 92 झाला. म्हणजे 100 आणि 92 याच्यामध्ये 8चा फरक आहे. 8 म्हणजे काय, 8%. मी तुम्हाला यासाठी सांगितलं होतं की तुम्ही घेताना सुरुवातीचा पगार किती घ्यायचा, 100 घ्यायचा. म्हणजे 8 म्हणजे 8% होतं, 10 म्हणजे 10% होतं. बघा 100 होता, नंतर किती झाला 92, म्हणजे 8% पगारामध्ये घट झालेली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन ए, 8% घट.
यानंतर प्रश्न क्रमांक 10 महत्त्वाचा प्रश्न आहे. एका वस्तूची किंमत सुरुवातीला 20% वाढवली, नंतर आणखीन 20% वाढवली तर शेकडा वाढ किती? पहा, सुरुवातीची किंमत किती घ्यायची मी सांगितलेलं आहे, 100 घ्यायची. किती घ्यायची? 100 घ्यायची. पहा, सुरुवातीची किंमत 100, ठीक आहे. नंतर किती वाढ झाली? 20%, म्हणजे 100मध्ये 20 ॲड करा, 120. नंतर आणखीन 20% वाढवली, आणखीन 20% म्हणजे 100मध्ये 20 करायचं नाही, आणखीन वाढवायचं नाही. आता किंमत किती आहे? 120 आहे. 120मध्ये वाढ करा, आता किती करायची? 20%. ठीक आहे, इथं पण आपण 20% वाढ केली होती. 120मध्ये 20% वाढ करा. तर आता 120चे 10% किती? या ठिकाणी एक डॉट द्या, ठीक आहे, दशांश चिन्ह द्या. 12 म्हणजे किती? 10%. 12ची दुप्पट करा, 24 म्हणजे किती? 20%. ठीक आहे, 120 अधिक 24 करा, 120 अधिक 24, 24 म्हणजे काय आहे? कन्फ्यूज होऊ नका. 120 या ठिकाणी आपण किती घेतलं? 120. आता संख्या आपलं फोकस कुठं असलं पाहिजे? 120वर असलं पाहिजे. 120, 120ला आपण काय केलं? त्याचे 10% काढले तोंडी, या ठिकाणी एक दशांश चिन्ह दिलं. ठीक आहे, एका अंकानंतर दशांश चिन्ह दिलं, एककानंतर की कुठल्याही संख्येचे 10% निघतात. 120, 120चे 10% किती? 12. ठीक आहे, 12ची दुप्पट करा, किती झाले? 24. म्हणजे 120चे 20% किती झाले? 24. मग आपण 120मध्ये 24 ॲड केले, उत्तर किती आलं आपलं? 144 आलेलं आहे. हे आपलं उत्तर नाही, आपल्याला काय विचारलंय? शेकडा वाढ किती टक्के झालेली आहे. पहा, पहिल्यांदा किती होती संख्या? पहिल्यांदा मूळ संख्या किती होती? 100 होती. 100वरून 144वर आलं म्हणजे 44ची वाढ आली, म्हणजेच 44% आपलं उत्तर असणार आहे. अशा प्रकारे हा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहू आता. चला, प्रश्न 11वा. एका वस्तूची किंमत सुरुवातीला 20% वाढवली, नंतर किंमत 20% कमी केली तर शेकडा वाढ किंवा घट किती? सुरुवातीची किंमत किती घ्यायची आपण? 100 घ्यायची आहे. ठीक आहे, 100 किंमत होती, नंतर आपण काय केलं? 20% ती वाढवलेली आहे. 20% काय केलं? वाढवलं. उत्तर किती येईल? 120. पहा, आता किंमत किती झाली? 100 आता विसरून जायचं, 120 फक्त लक्षात ठेवायचं आता. ठीक आहे, 100 जर आपण घेतलं तर आपलं उत्तर चुकणार आहे. 120 किंमत झाली. आता 120चं आपल्याला काय करायचं आहे? 120ला आपल्याला 20% किंमत, 20% किंमत जी आहे ती आता काय करायची आहे? कमी करायची आहे. ठीक आहे, 120चे 10% काढा, या ठिकाणी एक डॉट द्या. डॉट कुठे द्यायचा आहे? पहिल्या अंकानंतर, एककानंतर. या ठिकाणी डॉट दिला, उत्तर आलं 12. ठीक आहे, 12ची दुप्पट करा कारण 20% पाहिजे आपल्याला, 24 म्हणजे 120 वजा आपल्याला काय करायचं आहे? 24. आपलं उत्तर किती येणार आहे? बरोबर 96 येणार आहे. पहा, सुरुवातीला किंमत किती होती? सुरुवातीची किंमत विसरायची नाही. सुरुवातीला किंमत होती 100, आता किती झाली? 96. म्हणजे काय झालं? 4% या ठिकाणी घट झालेली आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, ऑप्शन ए आपला आन्सर येणार आहे. ऑप्शन आपण टिक करत असताना लक्षात ठेवायचं, 4% वाढ 4% घट दोन्ही पर्याय दिले. चुकून गडबडीमध्ये आपण 4% वाढ या ठिकाणी बरोबर करू शकतो. व्यवस्थित पर्याय वाचायचे आणि मगच आन्सर करायचं. ठीक आहे, ऑप्शन ए आपला आन्सर असणार आहे, 4% घट होणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 12.
चला, एला बीपेक्षा 20% गुण जास्त मिळाले तर बीला एपेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? ठीक आहे, मी आधीच सांगितलं की आपण कुठलाही फॉर्म्युला वापरणार नाही, परंतु हा फॉर्म्युला नाही तर एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. हा प्रश्न आणि पुढचा प्रश्न दोन्ही प्रश्न त्या ट्रिकने सॉल्व्ह होणार आहेत. अशा प्रकारचा प्रश्न आला तर प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. असा प्रश्न तुम्ही या आधीच्या वर्षी एक्झाममध्ये बऱ्याच एक्झाममध्ये पाहिला असेल. एला बीपेक्षा 20% गुण जास्त मिळाले तर बीला एपेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? यासाठी एकच ट्रिक आहे, ती ट्रिक लक्षात ठेवा. प्रश्न व्यवस्थित बघून घ्या. अशा प्रकारचा प्रश्न आला तरच ती ट्रिक वापरायची, नाहीतर नाही वापरायची. ठीक आहे, एला बीपेक्षा 20% गुण जास्त, त्याच्यावर फोकस काय करा तुम्ही, फक्त जास्तवर फोकस करा, हा एक शब्द लक्षात ठेवा. ठीक आहे, तेवढाच बदल असणार आहे दोन प्रश्नांमध्ये, हा प्रश्न आणि पुढचा प्रश्न. तर प्रश्नामध्ये फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, इथं जास्त आहे म्हणून आपण काय करायचं, पहा या ठिकाणी 100 गुणिले या ठिकाणी टक्के आणि भागिले काय करायचं 100. या ठिकाणी जास्त होतं, ठीक आहे, जास्त होतं त्याच्यामुळे आपण काय करायचं अधिक या ठिकाणी काय करायचं जे काही टक्के आहेत ते करायचे. ठीक आहे, पहा 100 गुणिले टक्के, ठीक आहे, व्हॅल्यू एकच असणार आहे. 100 गुणिले टक्के किती आहेत 20 आणि 100 अधिक टक्के 100 अधिक 20, ठीक आहे, बरोबर या ठिकाणी किती आलं 1 2 3 0 देऊया 2000 भागिले खाली किती आलं 120 आलेलं आहे. शून्याला शून्य कटू, या ठिकाणी 200 भागिले 12, या ठिकाणी त्यालाच आपण काय लिहू शकतो 100 भागिले या ठिकाणी 6 लिहू शकतो. 100 भागिले 6 म्हणजे उत्तर किती येईल आपलं 16.66 येणार आहे. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न पाहू. अशाच प्रकारचा प्रश्न आहे, थोडासा चेंज त्याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न काय आहे, थोडासा चेंज आहे. एला बीपेक्षा 25% गुण कमी मिळाले, फक्त एवढा चेंज लक्षात घ्या. 25% गुण कमी मिळाले तर बीला एपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले, कमी आणि जास्त त्यावेळेस काय यूज करायचं तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. अशा वेळेस काय करायचं, असा प्रश्न आला की आपण काय करायचं 100 गुणिले टक्के भागिले 100 वजा टक्के. वजा का केलं मी, लक्षात घ्या, या ठिकाणी कमी होतं. दोन्ही प्रकारचे प्रश्न एक्झामला परत परत विचारले जातात. ठीक आहे, 100 गुणिले टक्के किती आहेत 25 आणि भागिले 100 वजा 25 करायचं, 100 वजा 25 करायचं, बरोबर उत्तर किती येईल या ठिकाणी 2500 भागिले 75 येणार आहे. ठीक आहे, 25 एका 25, 25 त्रिक 75, वर उरलं किती 100, खाली 3. 100 भागिले 3 बरोबर 33.33. अशा प्रकारचे प्रश्न एक्झाममध्ये परत परत विचारले जातात. आपण अगदी कमी वेळामध्ये आपण आज शेकडेवारीमध्ये याआधीच्या वर्षी विचारलेले प्रश्न व महत्त्वाचे प्रश्न जे एक्झाममध्ये इथून पुढे विचारू शकतात ते आपण घेतलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. कमीत कमी वेळामध्ये मी तुमची जास्तीत जास्त रिव्हिजन व्हावी, तुमचे जास्तीत जास्त प्रश्न सरावामध्ये यावेत यासाठी अशा प्रकारच्या गणिताचे व्हिडिओज बनवत आहे, सिरीज बनवत आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर बाकीच्या विषयांचे मानसशास्त्र, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, ट्रिक्स या सर्व विषयांचे अशाच प्रकारचे व्हिडिओज उपलब्ध आहेत, ते देखील पहा आणि आवडल्यास नक्की कमेंट करा. कमेंटमुळं व्हिडिओ बनवायला, शिकवण्यासाठी नक्कीच प्रोत्साहन मिळतं. भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.